हा हॅलो दादा अरे मी आली इथं चौकात अरे आज माझी बस मिस झाली ना त्यामुळे मला आज उशीर झाला बरं ऐक ना माझी चार्जिंग पण संपत आली आहे एकच उरली उरलीय तू आहे ना चौकातच ये मी तस थांबते आणि प्लीज थोडस लोक शिट एम बघ ना कसं कडक आहे ओ मॅडम सोडायचं का घरी मी काय म्हणतो ती जर तयार झाली तर तू काय सोडणार आहे काय तिला सिगरेट दे इकडं काय एकटाच घेतो काय ठीक आहे तू सिगरेट <laughs> घे आणि आम्ही सगळे तिला घेतो रो मॅडम आवकरमान नसल तर या की इकडं म्हणजे कसं आम्ही करमणूक करू तू असं बोलावली इंका ती जर ती येणार नसेल ना तर आपणच तिकडे जाऊ ए थांबा बहिणीचा फोन आहे हॅलो हॅलो दादा ऐक ना अरे आज ट्रेन लेट झाली होती मी स्टेशनला आलीये आणि इथं स्टेशनवरती खूप अंधार आहे दादा इथं काही टुकार मुलं पण बसले ते खूप विचित्र काही काही बोलत नाही चेहऱ्यावरून तर ते तुला काय झालं ना मुडकसाठी एके गाचं तू नको काळजी करू मी पोहोचतोय तिथे चला रे थांबा ते ताईडे सॉरी ओके चल गाडी काय ए आम्ही पण येणार ती तशी तुझी बहीण आहे ना तशी आमची पण बहीण आहे हे बघा जोपर्यंत हिला घ्यायला कोणी येत नाही ना तुम्ही इथंच थांबायचं आम्ही दोघं जातो प्रत्येक मुलांनी एक गोष्ट समजून घेतली पाहिजे एकटी मुलगी म्हणजे संधी नसते ती कोणाची तरी मुलगी कोणाची तरी बायको आणि कोणाची तरी बहीण असते